पौर्णिमेचं झाड आहे. ह्याची कॉस्ट आहे सिंगल 600 रुपये. लेडीज दाखवले, झाडाची पूजा करताना तुम्हाला दिसेल. या लेडीजची कॉस्ट आहे 500. तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्ही प्रत्येक सणाला ह्या त्याचा रांगोळीचा वापर तुम्ही करू शकता पूजेसाठी पौर्णिमेला, ज्यावर तुम्ही हे वाण म्हणून देऊ शकता. वाण देण्यासाठी पानं आम्ही तयार केलेले आहेत आणि ह्याची कॉस्ट तुम्हाला 400ला पेअर येते याचा म्हणून त्याची कॉस्ट तुम्हाला 200 रुपीजला येते. इथं आहे आमच्या ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन. आमच्या स्टॉलचा नंबर आहे G7. आता आम्ही जोशी ब्रँड हे नेहमी दरवेळेला नवीन नवीन रांगोळ्या घेऊन येतात. मग 10 तारखेला वटपौर्णिमा आहे, मग त्यासाठी आम्ही नवीन रांगोळ्या तयार केल्या आहेत, जेणेकरून तुम्ही वटपौर्णिमेला वापर त्याचा करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते, हे वटपौर्णिमेचं झाड आहे. ह्याची कॉस्ट आहे सिंगल 600 रुपयाला. त्यानंतर एक लेडीज दाखवले, झाडाची पूजा करताना तुम्हाला दिसेल. या लेडीजची कॉस्ट आहे 500 रुपीजला. आणि त्याप्रमाणे आम्ही एक सिंगल पूजेचं ताट तयार केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही प्रत्येक सणाला ह्या त्याचा रांगोळीचा वापर तुम्ही करू शकता पूजेसाठी. त्यानंतर मग आता दोन पानं तयार केलेत वटपौर्णिमेला, ज्यावर तुम्ही हे वाण म्हणून देऊ शकता. वाण देण्यासाठी पानं आम्ही तयार केलेले आहेत आणि ह्याची कॉस्ट तुम्हाला 400ला पेअर येते. त्याचप्रमाणे आम्ही ग्लिटरिंग तयार केलेलं आहे सण सौभाग्याचा म्हणून, त्याची कॉस्ट तुम्हाला 200 रुपीजला येते. तर अशा प्रकारे वटपौर्णिमा स्पेशल आम्ही हे सगळे OHP सीटवरची रांगोळी तयार केलेली आहे. आता तुम्ही वटपौर्णिमे जेव्हा पूजा कराल त्यावेळेला तुम्ही काय ना काय डेकोरेशन करणारच, मग त्यावेळेला तुम्ही हे लहान लहान फुलं यूज करू शकता. ह्याची कॉस्ट 80 रुपयाला आहे आणि ही जी मोठी फुलं आहेत त्याची कॉस्ट 100 रुपयाला आहे. त्यानंतर ही बॉर्डर तुम्हाला दिसेल, ही 600ला पेअर येते आणि ह्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स तुम्हाला अवेलेबल होतील. सेकंड थिंग तुम्हाला मी दाखवते, हा आमच्याकडे रांगोळीचा बेस आहे. ह्यात तुम्हाला भरपूर कलर्स अवेलेबल होणार आहे. हा 12 इंचाचा बेस आहे. ह्याची कॉस्ट सिंगलची 200 रुपयाला आहे. ह्या बेसचा वापर तुम्ही आहे ना, पॉलिमर प्लास्टिकची रांगोळी असते ना, ही वॉशेबल असते. हे तुम्ही पॉलिमर प्लास्टिकची रांगोळी ह्यावर तुम्हाला जस्ट मांडून ठेवायचं आहे. जसं की आता मी तुम्हाला बेस ठेवून दाखवते. अशा प्रकारे तुम्ही डिझाईन्स यावर ठेवून तयार करू शकता. म्हणजे खरी रांगोळीचा बेस जो आम्ही तयार केलेला आहे, हा खरा रांगोळीचा बेस न बनवता तुम्ही फक्त हा रेडी बेस घेऊन त्यावरती हे प्लास्टिक तुम्ही रांगोळी ठेवू शकता. आणि ह्याच्यासाठी आम्ही लहान लहान कॉम्बो तयार केले रांगोळीचे. ह्याची कॉस्ट 80 रुपयाला आहे. हा एक बेस 200 रुपयाला आहे. तर 280 मध्ये तुमची पूर्ण रांगोळी तयार होऊ शकते. त्यानंतर तुम्हाला मी दाखवते की आम्ही हे जे मॅग्नेट्स तयार केलेले आहेत, हे क्लेचे मॅग्नेट्स आहेत. हा, ह्यात तुम्हाला बर्गर दिसेल. त्यानंतर हे बुकलेट जे आपण ठेवतो ते तुम्हाला दिसेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला पाटा वरवंटा दिसेल, पारंपरिक जो आपण मसाला वाटण्यासाठी पहिला यूज करत होतो. त्यानंतर हे नैवेद्याचं ताट आहे. हे सर्व तुम्हाला क्लेच्या मॅग्नेट आहेत आणि ह्याची एकाची कॉस्ट 350 रुपीजला आहे. त्यामध्येच आम्ही हे पण तयार केलेलं आहे पसायदान.
पसायदान आहे, मराठी महिने आहेत. त्यानंतर ही सरस्वती आहे, हे पण सरस्वती मॅग्नेट आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला एक ऍड करून दाखवते मी. मॅग्नेटच्या व्यतिरिक्त हे केळीचं पान आम्ही तयार केलेलं आहे. क्लोज घ्या. हे केळीचं पान तुम्ही खरा नैवेद्य ठेवायला पण ह्याचा वापर करू शकता. आणि ह्याची एकाची कॉस्ट आहे 400 रुपीजला. आणि त्यानंतर आम्ही एक MDF मध्ये स्टॅम्प तयार केलेला आहे. म्हणजे खाली हा तुम्हाला असं बेस ठेवायचा आहे, त्यावर रांगोळी भरा आणि हा स्टॅम्प उचला, खाली तुम्हाला रांगोळी आलेली दिसेल. ह्यात तुम्हाला प्राइस येते 30 पासून ते 60 पर्यंत. 30 पासून 60 पर्यंत तुम्हाला भरपूर रांगोळ्या अवेलेबल होतील. त्यानंतर आपल्या नेहमीची पॉलिमर प्लास्टिक रांगोळी आहे आणि हा नथीचा ट्रेंड सध्याला चालू आहे. तर ह्याचा कॉम्बो तुम्हाला 100 रुपीजला मिळून जाईल. तर अशा प्रकारे आमच्या स्टॉलवरती खूप छान छान रांगोळ्या आहेत. तर नक्की आमच्या स्टॉलला भेट द्या. आता भरपूर छान छान सण येणार आहे, त्यासाठी वेगवेगळ्या रांगोळ्या तुम्ही कलेक्ट करा आमच्या जोशी क्रिएशन, 9820985944.